नमस्ते, माझं नाव वैभवी गवळी. कवितेचा विषय समानता, इक्वॅलिटी. सहज विचार करता करता एक प्रश्न आला मनात. सहज विचार करता करता एक प्रश्न आला मनात, समानता म्हणजे काय? आता आहे का ती समाजात? मुलगा मुलगी, मुलगा मुलगी, स्त्री पुरुष हा भेदभाव नाही म्हणजे समानता ना. अनेक प्रयत्नानंतर आता तरी दिसून येते की नाही ती समाजात? मान्य आहे मला, मान्य आहे मला, पूर्वी स्त्रियांची परिस्थिती होती खूप प्रतिकूल, म्हणूनच तर त्यांच्यासाठी पन्नास टक्के आरक्षण आणि फ्री शिक्षण केले सुरू. खरं सांगा मला, खरं सांगा मला, स्त्रियांची परिस्थिती आहे का पूर्वीसारखी? खरंच त्यांना गरज आहे का अर्ध्या तिकिटाची? समानता समानता म्हणतात आणि मुलीचे निर्णय घरचेच का बरं घेतात? मुले हे त्यांच्या मनाचे राजे का बरं असतात? त्यांच्यावर काही निर्बंध का बरं नसतात? इक्वॅलिटी इक्वॅलिटी म्हणतात, इक्वॅलिटी इक्वॅलिटी म्हणतात आणि मुली ह्या आर्थिकदृष्ट्या कमजोर का बरं समजल्या जातात की त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना काढतात? समानतेचे तत्व जरी असेल आढळत आपल्या संविधानात, समानतेचे तत्व जरी आढळत असेल आपल्या संविधानात, तरी अद्याप समानता का नाही दिसत आपल्या समाजात प्रसन्नपणे खुलत? समानता निर्माण झाली असे अनेक जण दावा करतात, समानता निर्माण झाली असे अनेक जण दावा करतात, तरीही मुली अजून एकटा प्रवास करण्यास का बरं घाबरतात? मुलगा मुलगी समान मानून आपण सारे एकत्र येऊया, मुलगा मुलगी समान मानून आपण सारे एकत्र येऊया. आपल्या समाजात समानता आणण्यासाठी आपणच प्रयत्न करूया, आपल्या समाजात समानता आणण्यासाठी आपणच प्रयत्न करूया. Thank you.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.